पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
पुण्याचं पाखरू या लावणी कार्यक्रमास मालगावकरांनी दिला भरभरून प्रतिसाद. पश्चिम महाराष्ट्रात लोकप्रिय होतंय पुण्याचं पाखरू. तालुका मिरज, मालगाव वृत्त. हजरत फरीद शेख उर्फ बाबाफन उर्सानिमित्त पुण्याचं पाखरू या लोकप्रिय लावणी कार्यक्रमाचं आयोजन मालगाव येथे करण्यात आले होते. लावणी सम्राज्ञी सिने अभिनेत्री वर्षा पवार निर्मित पुण्याचं पाखरू या लावणी कार्यक्रमास मालगावच्या कला रसिकांनी भरभरून दाद दिली. हिंदी मराठी सिनेमावर आधारित गाण्यावर नृत्याचा आविष्कार करत अप्सरांनी आपली कला सादर केली. महाराष्ट्रातील लोकप्रिय लावण्या सादर करत रसिकांच्या टाळ्या शिट्ट्यांनी यातील कलाकारांना प्रचंड असा प्रतिसाद दिला. लावण्य सम्राज्ञी वर्षा पवार, प्रतीक्षा महाडकर, श्रावणी मुंबईकर, जान्हवी पुणेकर, अवंतिका मुंबईकर अशा नामांकित लावण्यवतींनी आपली अदाकारी दाखवत लावणी नृत्य सादर केले. नृत्याचा आविष्कार, कलाकारांची अदाकारी पाहण्यासाठी पंचक्रोशीतील हजारो कला रसिकांची गर्दी उसळली होती. लावणी, लोकसंगीत, आयटम सॉन्ग, कलेचा उत्तम संगम आणि सादरीकरणामुळे पुण्याचं पाखरू कार्यक्रमास महाराष्ट्रातून प्रचंड मागणी होत आहे. कार्यक्रमाचे आयोजक नंदू पाटील यांनी लावणी कलावंतांना शासन दरबारी विशेष मदत मिळावी, कलाकारांना विविध योजनांचा लाभ मिळावा अशी मागणी केली आहे. यावेळी भाजपा विधानसभा क्षेत्रप्रमुख काकासो धामणे, उपसरपंच तुषार खांडेकर, चंद्रशेखर पाटील, रवींद्र क्षीरसागर, किरण चौगले, कपिल कबाडगे, संगप्पा पाटोळे, रावसाहेब चव्हाण, बाळासाहेब भंडारे, शंकरराव गायकवाड, विजय राजमाने यांच्यासह अनेक मान्यवर, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, विक्रांत लोंढे, मालगाव.
नमस्कार, मी अभिनेत्री वर्षा पवार. आज मी आले होते मालगाव इथे, जे की कोल्हापूर भागामध्ये आहे. आणि माझे महाराष्ट्रामध्ये भरपूर कार्यक्रम होतात, भरपूर म्हणजे भरपूर. अं, जास्तीत जास्त हजार बारा बाराशे तर कार्यक्रम झाले असेल. ह्या भागात तर खूप जास्त झालेत माझे. तर अं, जेवढे मी गावामध्ये फिरले, पण जसं मालगावमध्ये अं, एवढ्या लोकांनी जसं प्रेम दिलं ते आतापर्यंत कुठं मिळालं नाहीये. तर अं, खरंच अं, खूप भारी वाटलं आणि मी मालगाव अं, यांच्या गावाचं मनापासून धन्यवाद बोलते आणि खरंच भारी वाटलं इथे येऊन. आणि हे आमचे नंदू शेठ आहेत, मॅनेजर आहेत आमच्या इकडचे, ते मला इकडचे भरपूर कार्यक्रम देतात. मेन तर हेच आहेत, ह्यांचा धन्यवाद बोलायला पाहिजे, कारण की हेच कार्यक्रम मला इकडं ह्या भागामध्ये देतात. जेवढे कार्यक्रम झालेत माझे आतापर्यंत हे नंदू पाटील आहेत, तेच देतात. आणि ज्यांना कोणाला माझा कार्यक्रम पाहिजे नसेल ते त्यांनी त्यांना संपर्क करायला पाहिजे. तुमचा नंबर सांगा.
साहेब, गेली मी पंधरा वर्ष या फील्डमध्ये आहे. मी प्रत्येक वर्षी प्रत्येक गावात नवनवीन कार्यक्रम द्यायचा प्रयत्न करतो. आत्ता सध्या साहेब महाराष्ट्रामध्ये पुण्याचं पाखरू हा कार्यक्रम जोरात आहे.
अरे वा.
लो हा लोकांना लोकांना जास्त मागणी आहे पुण्याचं पाखरूचं कलाकार. त्या काळामध्ये साहेब रिमिक्स, लावण्या, सर्व कलाकारांचा चांगला रिस्पॉन्स असतो साहेब आणि जास्त मागणी आहे साहेब पुण्याचं पाखरू.
आणि कला रसिक याची कशी दाद येते मी तुम्हाला?
हो साहेब, चांगलं जात आहे.
आणि साहेब पश्चिम महाराष्ट्रामध्ये साहेब लावणीला चांगला दिवस आहे साहेब. का का पण एकच खंत आहे, कोल्हापूरमध्ये नाट्यगृह मिळत नाही साहेब.
मिळत नाही. येस,
तुम्ही एक दिवस त्याला काय आवाज उठवा साहेब, कलाकारांना नाट्यगृह मिळत नाही.
थोडंसं
एक
ऐका, हे लोककला साहेब शाहू महाराज उत्सव साहेब चालू आहे साहेब. आणि ह्या साहेब लोककलेला साहेब महाराष्ट्र शासनाने चांगला दर्जा दिलेला आहे. कलाकार लावणी जिवंत राहिले पाहिजे साहेब. जो जो डीजे शो आहे किंवा जो जो शो आहे साहेब, त्यामुळे साहेब लावणी कमी होत आले साहेब. तर लावणी पारंपरिक असल्यामुळे हा लावणी जिवंत राहणार साहेब. साहेब आपले जे पारंपरिक कलाकार आहेत, ढोलकी, कीबोर्ड, पॅड किंवा निवेदक साहेब, साहेब त्यांना काम मिळत नाही साहेब. साहेब त्यांना उपासमारीची वेळ आलेली आहे साहेब. त्यामुळे साहेब माझं म्हणणं आहे साहेब, डीजे पण चाललं पाहिजे, लावणी पण चालली पाहिजे साहेब.
मग
एकच विनंती आहे, पर म्हणजे कलाकारांना किंवा प्रत्येक लावणी का आहे ना बॅनरना प्रत्येक गावामध्ये नाट्यगृहामध्ये त्यांना परमिशन मिळायला पाहिजे साहेब.
हां. आणि अ, त्या कलाकारांना काय मानधन वगैरे मिळावं असं तुमची इच्छा आहे किंवा ही लावणी असेल ती पूर्वीपासून चालत आल्या, परंतु ह्यांना काय अ, योग्य असा मानधन मिळत नाही किंवा त्यांचा योग्य मोबदला देत दिला जात नाही आणि ते महाराष्ट्र सरकारने काय द्यावं असं तुम्हाला वाटतं आहे?
हो हो नाही साहेब, माझं मत साहेब एक सांस्कृतिक मंत्र्याची विनंती आहे, जे आपले लावणी कलाकार आहेत किंवा लावणी निर्माते आहेत यांची साहेब सर्वांना ते काहीतरी मदत द्यायला पाहिजे साहेब. का होतं साहेब, कलाकार हे साहेब एकदम हे असतात कलाकार, त्या त्यांना एवढं हे होत नाही. त्याला महाराष्ट्रात हे लावणी निर्मात्यांना किंवा लावणी मदत द्यायला पाहिजे.
धन्यवाद.